हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रीमिक्सपासून cake कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला मार्केटमध्ये गेल्यावर दोन प्रकारचे प्रीमिक्स बघायला मिळतात. एक म्हणजे व्हॅनिला प्रीमिक्स आणि एक म्हणजे चॉकलेट प्रीमिक्स. तर आपल्याला चॉकलेट प्रीमिक्स हे फक्त चॉकलेट केकसाठी यूज करायचं असतं आणि व्हॅनिला प्रीमिक्समध्ये तुम्ही पायनॅपल किंवा इतर कुठल्याही फ्लेवरचा cake तुम्ही यामध्ये बनवू शकता. तर आज आपण व्हॅनिला प्रीमिक्सचा वापर करून पायनॅपल cake बनवणार आहोत. सर्वात आधी आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपण cake बनवणार आहोत त्या भांड्याला तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये बटर पेपर ठेवूया. या साईजचा आपण बटर पेपर कापून घेतलेला आहे, त्याला यामध्ये ठेवूया. यावर आता एक ब्रश आपण तेलाचा लावूया. यामुळे काय होईल, जो आपला cake आहे तो बटर पेपरपासून अलगद सुटेल आणि दिसायलाही छान दिसतो. आता आपण याला साईडला ठेवूया. आता आपण केकचं बॅटर बनवून घेऊया. तर त्यासाठी आपण या ठिकाणी 1.5 वाटी व्हॅनिला प्रीमिक्स घेणार आहोत. हे प्रीमिक्स मिक्स करण्याआधी आपल्याला ज्या भांड्यामध्ये, ज्या ओव्हनमध्ये आपल्याला cake बेक करून घ्यायचा आहे ते चांगलं प्रीहीट करून घ्यायचं आहे, कारण ह्याला आपल्याला जास्त वेळ ठेवता येत नाही. याला लगेचच आपल्याला मिक्स करून बेक करायला ठेवावं लागतात. तर आता आपण या ठिकाणी 1.5 वाटी प्रीमिक्स घेतलेला आहे. आता आपण यामध्ये 1 पळी तेल टाकूया. तुम्ही पळीचा वापर करत नसाल तर तुम्ही 2 चमचे टाकले तरीही चालेल. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे, एकदम आपल्याला पाणी टाकायचं नाहीये. याचं बॅटर आपल्याला जास्त स्मूथही नाही आणि जास्त हार्डही नाही असं ठेवायचं आहे. यात आपण पाणी टाकूया. तुम्ही बघू शकता हे लगेचच मिक्स व्हायला सुरुवात होते. याला जास्त अशी मेहनत करायची गरज नाहीये. याला मिक्स करताना आपल्याला याला एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला याला मिक्स करायचं आहे, ज्यामुळे यामध्ये एअर बबल्स होणार नाही. यामध्ये अजून आपण थोडंसं पाणी टाकूया. तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीचं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये इमल्शन टाकतोय. या ठिकाणी आपण पायनॅपल फ्लेवरचं इमल्शन टाकतोय. आपल्याला पायनॅपल cake बनवायचा आहे म्हणून याचे आपल्याला 2 ते 3 थेंब टाकायचे आहेत.
यालाही चांगलं मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला अजून डार्क कलर आवडत असेल तर तुम्ही अजून टाकले तरीही चालेल. यामुळे cake छान दिसतो, त्याला कलरही छान येतो. आपण यामध्ये अजून थोडंसं टाकूया. आता आपण याला cake टीनमध्ये टाकूया. याला असं टॅप करून घ्यायचं आहे, ज्यामुळे यामध्ये जे एअर बबल्स असतील ते राहणार नाही. त्यासाठी आपल्याला असं पूर्णपणे 3-4 वेळेस टॅप करून घ्यायचं आहे. याला आपला टॅप करून झालेला आहे. आता आपण याला बेक करायला ठेवूया. आपण या ठिकाणी कुकर आधीच प्रीहीट करून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण हे भांडं ठेवूया, याचं झाकण लावूया. आता आपण याला 15 ते 20 मिनिटं बेक करून घेऊया. आपले 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण याचा गॅस बंद करूया आणि याला चेक करून घेऊया. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपण आता चाकूच्या साहाय्याने याला चेक करून घेऊया. आपला चाकू एकदम क्लीन आहे, त्यामुळे आपला केकसुद्धा छान असा बेक झालेला आहे. आता आपण याला थंड करून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपला cake या ठिकाणी छान असा थंड करून झालेला आहे. आता आपण याला या भांड्यातून काढून घेऊया. सर्वात आधी आपल्याला असं चाकूच्या साहाय्याने साईडला फिरून घ्यायचं आहे, ज्यामुळे जो आपला बटर पेपर आहे तो इझिली निघेल. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हा किती इझिली रिमूव्ह झालेला आहे आणि किती छान असा बेक झालेला आहे. आता आपण याचा बटर पेपर हा काढून घेऊया. आपण याच्या लेयर्स कट करून घेऊया. जर तुम्हाला लेयर्स नसतील कट करायच्या तर तुम्ही असंच डेकोर याला करू शकता, पण आपल्याला थोडा हायटेड करायचा आहे, त्यामुळे याच्या लेयर्स आपण कट करून घेऊया. सर्वात आधी आपल्याला जिथून लेयर कट करायचे आहे तिथं असं थोडंसं चाकू फिरून घ्यायचं आहे. आता आपण याला धाग्याच्या साहाय्याने कट करून घेऊया. आपल्याला असं धागा टाकायचा आहे, ज्या साईडने आपण कट केलेला आहे तिथं आपल्याला असा धागा टाकून घ्यायचा आहे.
आणि याला उलट्या डायरेक्शनमध्ये असं ओढून घ्यायचं आहे. हलकंसं आपल्याला ओढायचं आहे, जास्त रफली ओढायचं नाहीये. तुम्ही बघू शकता आपला धागा एकदम क्लीन निघालेला आहे आणि याचे लेयर्सही तुम्ही बघू शकता, मस्त लेयर्स कट झालेले आहेत. आता आपण याला डेकोर करून घेऊया. तर त्यासाठी आपण या ठिकाणी शीट्स घेतलेली आहे, यावर थोडीशी क्रीम लावूया. ही क्रीम लावल्यामुळे आपला जो केकचा बेस आहे तो हलणार नाही, तर त्यासाठी आपण ही क्रीम लावून घेतोय. यावर आता केकचा बेस ठेवूया आणि यावर आपण शुगर सिरप लावणार आहोत. शुगर सिरप म्हणजे साखरेचं पाणी लावणार आहोत आपण. व्हॅपिंग क्रीम फेटून घेतलेली आहे ती लावूया. आपली क्रीम लावून झालेली आहे. आता आपण जे सेक्शन कट करून घेतलेलं आहे त्याला यावर असं उलटं करून ठेवूया आणि यावर शुगर सिरप लावूया. आता आपण यावरही क्रीम पसरून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली क्रीम या ठिकाणी छान अशी लावून झालेली आहे. आता आपण याला डेकोर करून घेऊया. मी या ठिकाणी जेलचा वापर करून याला डेकोर करते आहे. आता आपण यावर नोझलच्या आणि पायपिंग बॅगच्या साहाय्याने डिझाईन तयार करून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपला छान असा cake डेकोरेट करून झालेला आहे. तुम्ही सुद्धा या टिप्स वापरून नक्की cake बनवून बघा. खूप छान लागतो हा खायला आणि याची टेस्टसुद्धा खूप छान असते. नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.